Shri SwamiSamarth. आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. सर्वात आधी जेव्हा मी व्हिडिओ शूट करते तर शूट करण्यासाठी कोणीच नसतं आणि मी स्टँडला लावून करते, तर तुम्हाला मिररमध्ये थोडा प्रॉब्लेम दिसेल. काही जण म्हणतात तुम्ही उलट्या हाताने पूजा करता वगैरे, असं काही नाही आहे. मी सरळ माझ्या हातानेच करते, पण व्हिडिओमध्ये राईट लेफ्ट थोडं दिसतं, तर त्याच्यामुळे हे चालतच राहतं. आज माझा महाराजांचा तिसरा गुरुवार आहे. काल बुधवार होता, काल आषाढी एकादशी होती 17 तारीख. आज 18 तारीख आहे, गुरुवार. आणि श्री SwamiSamarth महाराजांचे मी 5च गुरुवार करत आहे. असं नाही की काही माझा नवस आहे या मला काही पाहिजे, जेव्हा मला वाटतं मी तेव्हा महाराजांचे गुरुवार करत असते. आता खूप जण लगातार तेच प्रश्न मला करतात की तुम्ही काय पोथी वाचता, काय नियम असतं. तर काहीच नाही, मी दिवसभर उपवास करते, फळं जर वाटले तर घेते, पण जेव्हा मला जास्त काम वाढतं, या व्हिजिटला वास्तूला बाहेर जायचं आहे, घरी पण एनर्जी लागतं, मुलीची तयारी करणं, घरचं काम, क्लायंटसोबत बोलणं, तर एनर्जी लागतं ना आपल्या लेडीजला हर एक कामासाठी. तर मी थोडं ज्यूस वगैरे लिक्विडवर राहते. पण मी पूजाविधी काय करते गुरुवारला, तर सगळ्यात सोपी पूजा करते मी. जे पण स्वीट असेल घरी ते ठेवते, पिवळ्या कलरचं प्रसाद महाराजांना अर्पण करते आणि सारामृतचे 3-3 अध्याय मी वाचत असते. नाही तर एका दिवशी झालं तर एका दिवशी एक पारायण करते, पण ते माझ्यामुळे लवकर शक्य होत नाही. महाराजांची माळ घेते, एकच माळ घेते आणि तारक मंत्र म्हणत असते. हे माझं गुरुवारी पण असतं आणि डेलीमध्ये पण असतं. बाकी याच्या व्यतिरिक्त मी जास्त करत नाही, कारण असं म्हणावं की माझ्यामुळे तेवढं होत नाही आणि मी कर्मानुसार प्रॅक्टिकली मदतीनुसारच महाराजांना अशी म्हणत असते की हीच माझी सेवा आहे, हे तुम्ही अर्पण करा. आता काही जणांचे प्रश्न आहे की आम्ही श्री SwamiSamarth महाराजांचे गुरुवार करत आहे पोथीनुसार, तर त्याच्यामध्ये नारळ वगैरे दिलेला आहे, मग हे नारळ 11 दिवस ठेवायचं का? सर्वात आधी जेव्हा तुम्ही श्री फळ ठेवता, श्री म्हणजे लक्ष्मी माता आणि फळ म्हणजे आपल्याला अपेक्षित आहे की आपण इथं फळ ठेवत आहे तर आपली कोणतीही विश असो ती पूर्ण झाली पाहिजे. मग तुम्ही जेव्हा नारळ ठेवता तर तुम्ही महाराजांच्या समोर इथे दक्षिणा पण ठेवा आणि महाराजांना सांगा की महाराज मी जेवढ्या दिवस गुरुवार करत आहे तर हे माझं फळ स्वीकार करा. आता हे नारळ कधी कधी काही जणांचं माहिती आहे का खूप चिमून जातं, 11 गुरुवारपर्यंत जर तुम्हाला एकच नारळ ठेवायचा आहे तर, आणि काही जणांचं तळकतं. जर तळकलं आणि तुम्हाला वाटतं की ताई हे खूप जास्त डल झालेलं आहे, याच्यातलं पाणी पण सुकलेलं आहे, तर काय करावं, तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करून द्या, नाही तर एखाद्या झाडाखाली तुम्ही अर्पण करून द्या. कसं असतं, तुम्ही लगातार 11 गुरुवार जर म्हटले तर भरपूर मध्ये अडथळे येतात, तर तुम्ही परत दुसरं नवीन नारळ घेऊ शकता, काहीच हरकत नाही आणि मनामध्ये डावपेच आणायचे नाही. तुम्ही त्या पोथीनुसार जसे नियम आहेत तसे पण गुरुवार करू शकता.
आता मी दुसरा प्रश्न पण घेते. खूप जणांचे मला प्रश्न असतात नेहमी लगातार की ताई आमच्याकडे आम्ही तुपाचा पण दिवा लावत आहे आणि तेलाचा पण. तेलाचा दिवा याच्यासाठी असतो, तेल जडो विघ्न टळो. आणि दुसरी गोष्ट, तुपाचा दिवा देवी मातेंना कुलस्वामिनीच्या नावाने आपल्या घरी सकाळ संध्याकाळ लागलाच पाहिजे. आणि तुम्ही जेव्हाही गुरुवार करता, होत असेल तर प्रॅक्टिकली करा, कोणाला मदत करा. जसं काल आषाढी एकादशी होती, मी थोडासा व्हिडिओ शेअर करेल आपल्या सर्वांसोबत, थोडासा शूट केला आहे, नाही तर मला दाखवायला आवडत नाही. मी काल गरिबांना केळं, ज्यूस आणि जसं वेफर्स हे काल मी दान केलं आहे. हे मी लगातार नेहमी करते, असं काही नाही की एकादशी असेल, माझ्या मनात जेव्हाही आलं आणि मी बाहेर गेली तर मी ते काम नक्कीच करते. आता तिसरी गोष्ट मेन अशी असते, खूप जण म्हणतात आमच्या घरी महाराजांची मूर्ती ठेवायची का, की फोटो ठेवायचा? आमच्याकडे तर दोन्ही आहे, काहीच हरकत नाही. पण तुम्हाला वाटतं की फोटो खूप जुना झाला आहे, आता मी काय करावं या फोटोमध्ये? तुम्ही जमिनीमध्ये खड्डा खंदून पण त्याच्यात फोटो ठेवू शकता, या तर तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करता. तर प्रवाहित करताना मला असं वाटते तसं करू नका, ते गाळामध्ये कुठे अटकतं, काही होतं. तुम्ही तुमच्या शेतामध्ये खड्डा खंदून वगैरे त्याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा हे फोटो ठेवू शकता. ज्यांच्याकडे नॉनव्हेज खातात मग त्या लोकांनी गुरुवार कसे करायचे, काय नियम करायला पाहिजे? ज्या दिवशी तुम्ही गुरुवार करता त्या दिवशी तरी तुमच्या घरी नको आणायला. जर कोणी घरी खाऊन येत असेल तर त्यांना तुम्ही त्यांना खाऊ द्या, पण तुमच्या पूजाविधीतला प्रसाद सुद्धा त्यांना नॉनव्हेज खाल्ल्यावर देऊ नका. तुम्ही दुसऱ्या दिवशी द्या ना, पण त्या दिवशी तुम्हाला नियम पाळायचे आहे. काही लेडीजचं म्हणणं असतं की गुरुवार दुपारीपर्यंत आमचे पिरियड्स आले, काय करावं, तर तो सोडूनच द्यायचा, मग पुढचा करायचे. या प्रकारे महाराजांचे गुरुवार केल्या जातात. तुम्ही साध्या सुध्या पद्धतीने जरी करत आहे पण तुमच्या मनामध्ये तेवढी पावर, क्षमता कोणाविषयीही चांगली असायला पाहिजे. कर्मानुसार करा. माझ्यामुळे जास्त काही होत नाही, पण मी खूप छोट्या पद्धतीने करत असते. जसं काल मी सारसबागेच्या मंदिरामध्ये गेली, जसं इथे पुण्याला सारसबाग आहे ना, तिथे लक्ष्मी मातेचं खूप सुंदर मंदिर आहे. तर दरवेळेस मी गेली की महाराज माझ्या ओटीमध्ये काही ना काही देतात. नारळ असतं, मोतीचूरचा प्रसाद दिला यावेळेस, आणि ही वेणी दिली होती. तर मी कालपासून लक्ष्मी मातेला ही अर्पण केली होती. आणि सर्वात मेन, मला दरवेळेस साडी आणि ब्लाऊज पीस काही ना काही मिळतं. यावेळेस खूप सुंदर असा मोतीचा हा बघा हा हार मला दिला गेला काल, आणि मी एवढी खुश झाले, मी काहीच मागितलं नाही. मी घरी आली आणि बघितलं, म्हटलं आज ओटीत आपल्याला काय काय मिळालं, मी तिथे काही बघत नाही खोलून. तर हा सुंदर असा हार मिळाला मला मोतीचा. कसा वाटतोय मला नक्की सांगा तुम्ही. मी अशा प्रकारचं कधी घातलं नाही आणि तुम्हीही मला कधी व्हिडिओत बघितलं नाही, पण ठीक आहे, देवी मातेचा आशीर्वाद आहे. आणि त्याचसोबत पायामधल्या पैंजणसुद्धा मला दिल्या गेल्या आहे. मी कधी घालत नाही, पण आता घालेल, थोडं प्रसादामध्ये आलं आहे तर. आणि त्याच्यासोबत लाखाच्या बांगड्या ह्या देवी मातेला कोणीतरी अर्पण केल्या आहे, पण ते ओटीतलं सामान मला दिलं गेलं. आणि ह्या बांगड्यासुद्धा आहेत, खूप मोठ्या आहेत. माझे तर हातात तुम्हाला माहिती आहे मी किती एकदम सुकडी पुकडी आहे, तर माझ्यासाठी खूप मोठ्या होत्या, मी आईला वगैरे देऊन देईल ह्या. तर अशा प्रकारे मला दरवेळेस मी मंदिरात गेली ना, न मागता मला अशा गोष्टी मिळत असतात. आणि म्हणतात ना, तुमची श्रद्धा आणि तुमची भावना सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ती जर असेल तर सगळं काही तुमच्यासोबत खूप काही चांगलं होतं. आणि मी खरंच मागत नाही, तुम्ही कधी तिथे गेले तर तुम्ही पण अनुभव घ्या. तिथे मंदिरात खूप छान आणि शांतता वाटतं. मी आता हा हार लक्ष्मीलाच घातलेला आहे सध्या, तुम्हाला थोड्या वेळाने व्हिडिओमध्ये दाखवते. आणि अशा प्रकारे मी महाराजांचे गुरुवार करते. आणि मला सिद्धीचे नेहमी म्हणजे इत्तर मिळतात, कुमकुम मिळतं, मी तेच आपल्या सगळ्यांना अष्टलक्ष्मी देते, शुक्रयंत्र देते. तर त्याला जो सुगंध असतो, तुम्ही सर्वजण म्हणता कुरिअर मिळाल्यावर खूप प्रसन्न वाटत आहे, तर हेच प्रकारचे हे इत्तर असतात माझ्याकडे. आणि अशाच प्रकारे मी साधे गुरुवार करते, काही मागत नाही, न मागता मिळतं, पण तुमचे कर्म चांगले असेल तर ईश्वर नक्कीच देतो. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला आणखीन काय अपेक्षित आहे की ताईंनी आम्हाला या विषयावरती अध्यात्मामध्ये बोलायला पाहिजे, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.